दिव्यांग मतदानाच्या टक्केवारीत राज्यात अग्रेसर असल्याने अकोला जिल्ह्याला 2019मध्ये पुरस्कार मिळाला होता. ही गौरवशाली परंपरा कायम राखावी व मतदानाच्या माध्यमातून लोकशाही बळकट करण्यात योगदान द्यावे, असे आवाहन स्वीपच्या नोडल अधिकारी तथा जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी बी वैष्णवी यांनी 18 मार्च रोजी अकोला येथे केले आहे. आगामी लोकसभा सार्वत्रिक निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर दिव्यांग संघटना व शाळा यांची संयुक्त बैठक अकोला येथील राजर्षी शाहू महाराज सभागृहात झाली आहे. यावेळी अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी विनय ठमके, जिल्हा समाज कल्याण अधिकारी PD Susatkar, जिल्हा समन्वयक अधिकारी गजानन महल्ले आदी यावेळी उपस्थित होते. अकोला जिल्ह्यात दिव्यांगांचे 100% मतदान व्हावे यासाठी दिव्यांग संघटना व शाळा चालकांशी चर्चा करण्यात आली. तालुका स्तरावर रथ तयार करून तसेच पथनाट्य, व्हिडिओ आदी माध्यमातून मतदान करण्याबाबत प्रचार करण्याचा निर्णय झाला. MCN news मराठीकरिता धनराज सपकाळसह कॅमेरामन नरेंद्र वाढवणकर, अकोला.
वो भी थोड़ा सा मतदान करने के लिए निकल सकते हैं.
100% सर्वांचं जबाबदारी आहे की त्या त्या गावामध्ये जे जे लोकांना मतदान करायचे आहे त्यांचं पूर्णपणे सहकार करायचं आहे. ऑर्डरच आहे, त्यांची जबाबदारी असल्यामुळे आपण परत त्यांच्याकडून जास्त काम करून घेणार या वर्षी पण.
त्यांचं मतदान घेणे तर मी BLOच्या माध्यमातून, BLO आमच्या, मी ज्या शाळेत काम करतो, प्रत्यक्ष नोंदणी झालेली आहे, कुठं कुठं दिव्यांग बांधव आहे त्यांच्यापर्यंत कसं पोहोचायचं, त्यांचे मोबाईल नंबर त्या ते घेतलेले आहे. एखादा दिव्यांग बांधव आहे आणि निवडणूक <clears throat> ड्युट्या लावताना कधी कधी त्यांची ड्युटी लावण्याद्वारे त्यांना ते कॅन्सल करण्यासाठी खूप त्रास होतो, तो असा प्रकार करावा एवढीच मी आपल्याला विनंती करतो.
हो, नक्की तसं आपण करू.
सांगितलं, आम्ही दिव्यांग शिक्षण फाउंडेशनला गेली 2 वर्ष त्यांच्या शिक्षण, आरोग्य आणि रोजगारासाठी कार्यरत असतो, प्रयत्न करत असतो की त्यांना सगळ्या प्रकारची हेल्प मिळू दे. आणि आताही मतदान साक्षरता अभियानामध्ये जास्तीत जास्त अपंगांनी कसं मतदान करावं यासाठी आम्ही त्यांना प्रेरित करू आणि त्यांना जेही काही सहकार्य लागेल ते नेहमी नक्कीच आम्ही त्यांना पुरवू. धन्यवाद.
हां, लास्ट लास्ट, येस.
नमस्कार मॅडम, मी बालाजी शेळके. असं वेगळं मत मांडायचं की सरांनी सांगितल्याप्रमाणे बहुतांश दिव्यांग.